नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. शिवसेना फोडून एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार भारतीय जनता पक्षासोबत गेले त्यावेळचे नाट्य बरेच रहस्यमय होते. महाराष्ट्रातील जनता टी व्ही समोरून हलत नव्हती. काय काय घडामोडी घडतायत आणि घडणार आहेत याची उत्सुकता होती. अहो, एखाद्या रहस्यमय चित्रपट पाहावा या सगळ्या अशा प्रकारच्या घडामोडी या घडत होत्या. म्हणजे बघा, सुरत मार्गे गुवाहाटी आणि गोवा मार्गे पुन्हा परत मुंबई, असं हे सगळं नाट्य घडलं होतं. आता हे सगळं नाट्य अचानक घडलं होतं का? तर नक्कीच नाही. मग एवढं घडत होतं तेव्हा प्रसार माध्यमांना याचा सुगावा कसा लागत नव्हता? सत्तांतर नाट्य घडल्यावर हे सगळं बाहेरही आलं, जे काही काही घडलेलं होतं ते. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे सगळं घडवत होते. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बोलक्या बाहुल्या फडणवीस नाचवतील तशा नाचत होत्या. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे रात्रीच्या वेळी भेटत होते, त्यावेळी हे सगळं कारस्थान शिजलं जात होतं, रचलं जात होतं. देवेंद्र फडणवीस हे वेषांतर करून रात्री बाहेर पडत होते. ही सगळी माहिती बाहेर आली, पण नंतर आली, उशीर आली. मग अजित पवार यांनी राष्ट्रवादी फोडली तेव्हा त्याआधी काय काय नक्की घडत होतं? अजित पवारांच्या या सगळ्या हालचालीचा संशय माध्यमांना येतही होता. पवारांना विचारणाही होत होती, पण अजितदादा म्हणायचे काहीही झालं तरी आम्ही भाजपासोबत जाणार नाही. अगदी स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का असं देखील ते विचारत होते पत्रकारांना. अहो नाही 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 म्हणत म्हणत त्यांनी शेवटी करायचं ते करून टाकलं. आता हे सगळं घडताना पडद्याआड काय काय घडत होतं अर्थात हे कोणालाच कळत नव्हतं. आता मात्र अजित पवार यांनीच हे सगळं सांगून टाकलं आहे. म्हणजे खरं तर स्वतःच स्वतःचा पर्दाफाश केला असं म्हणायलाही यात काही हरकत नाही. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि भाजपने एकत्र येत राज्यात सरकार स्थापन केले. आमच्या मागे एका महाशक्तीचा हात असल्याचं एकनाथ शिंदे हे पुन्हा पुन्हा सांगत होते. पण ही महाशक्ती कोण हे मात्र कोणी स्पष्ट सांगत नव्हतं. म्हणजे कोणी कोणाचं नाव मात्र घेत नव्हतं. आता ही महाशक्ती कोण हे काय लोकांना कळत नव्हतं का? अहो, लोकांना सगळं कळत असतं. उलट या राजकीय नेत्यांनाच हे कळत नाही अजूनही की लोकांना सगळं कळतंय. या सगळ्या घटनेनंतर अजित पवार हे देखील सत्तेत सहभागी झाले, पण हे घडताना पडद्यामागे अनेक गोष्टी घडत होत्या. दिल्लीत अमित शहा यांच्यासोबत बैठकी होत होत्या, यासाठी ऑपरेशन कमळ राबवले गेले होते ना. ही सगळी चर्चा त्याच वेळी झाली अमित शहा यांच्या घरी. पण आता त्यामागची कहाणी खुद्द अजित पवार यांनीच सांगितली आहे, त्यामुळं हे खोटं वगैरे म्हणण्याचा आता काही विषयच उरलेला नाही.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मन मोकळ्या गप्पामध्ये सत्तेत जाण्यापूर्वी आपण कसे व्यवस्थापन केले, आता ते याला व्यवस्थापन म्हणतात, आपणही म्हणूया, याबद्दल म्हणजे या व्यवस्थापनाबद्दल त्यांनी अनेक रोचक गोष्टी सांगितल्या आहेत. अर्थात यामुळं कोणाला कुतूहल वाटलं तर कोणाचा संताप देखील कोणाला येत आहे. राष्ट्रवादी फोडण्याच्या आधी दिल्लीत दहा वेळा बैठका झाल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. अजित पवार यांनी अनौपचारिक गप्पा मारताना ऑपरेशन कमळची कहाणी पत्रकारांना सांगून टाकली. राजधानी दिल्लीत ते पत्रकारांशी बोलताना सगळं काही बोलून गेले. राज्यात सत्तेत सहभागी होण्यासाठी दहा वेळा दिल्लीत बैठका झाल्या आणि या सगळ्या बैठका अमित शहा यांच्या घरी झाल्या हे अजित पवारांना सांगितलं. एकीकडे अमित शहा म्हणतात की मी कुठलाही पक्ष फोडला नाही. विचार करा, या बैठकांना जाताना मात्र अजित पवार हे आपला वेश बदलून जात होते, वेगळे कपडे घालून जात होते, जेणेकरून त्यांना कोणी ओळखणार नाही. याआधी देवेंद्र फडणवीस वेश बदलून एकनाथ शिंदे यांची भेट घ्यायची ही माहिती आता समोर आलेली आहे. आता अजित पवार हे देखील वेश बदलून जायचे अशी माहिती समोर आली. माहिती समोर काय, स्वतः अजितदादांनीच हे सांगितलं आहे ना, अमित शहा यांच्या घरी झालेल्या बैठकांना मास्क आणि टोपी लावून उपस्थित राहायचो असं अजित पवारांनी सांगितलं. अहो एवढंच नाही तर विमानानं जाताना आपलं नाव कुणाच्या लक्षात येऊ नये याची काळजी देखील घेतली जात होती. म्हणजे आता कसं बघा, विमानाचं तिकीट काढताना तिथं नावाचा उल्लेख होणार, पण त्यांनी त्याची हुशारी केली, दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. अजित अनंतराव पवार या नावाऐवजी ए ए पवार या नावानं तिकीट काढलं जायचं. सगळे सहकारी आमदारांशी सल्ला मसलत करूनच आपण हे पाऊल उचललं असल्याचं देखील अजित पवार यांनी सांगितलं. राजधानी दिल्लीत खासदार सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी पहिल्यांदा गप्पा रंगल्या. भाजपासोबत सत्तेत जावं हे सर्व आमदारांचं म्हणणं होतं, मात्र ऐनवेळी काही आमदार आमच्यासोबत आलेले नाहीत असं देखील अजित पवार म्हणाले. आता याला गौप्यस्फोट म्हणा, दावा म्हणा की राजकारण म्हणा, पण म्हणजे बघा, राजकारणात आतल्या गोटात बरंच काही शिजत असतं, उकळत असतं, वर मात्र काहीही दाखवलं जात नाही. अहो आपण आपले प्रतिनिधी म्हणून ज्यांना पाठवतो ते पडद्याआड काय काय करीत असतात, जाहीरपणे ते खोटं बोलत असतात, जनतेचीही दिशाभूल करीत असतात, प्रत्यक्षात मात्र ते जे करतात ते वेगळंच काहीतरी असतं. अहो सगळं काही सत्तेसाठी, खुर्चीसाठी, स्वार्थासाठी करायचं असतं. सगळं केल्यावर हे महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी, जनतेच्या हितासाठी वगैरे वगैरे सगळं काही सांगायचं असतं. लोकशाही जिंदाबाद. अजितदादांनी वेश बदलला, विमान तिकिटासाठी नावात दिशाभूल केली, आम्ही कुठलाही पक्ष फोडला नाही असं अमित शहा यांनी सांगितलं होतं. दादांनी आता अमित शहा यांनाही उघडं पाडलं. पक्ष फोडण्यासाठी दादांनी जे काही सगळं केलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो?
कमेंट करून तुमची मतं जरूर मांडा, तुमच्या प्रतिक्रियाही द्या. आणि हो, अजून आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.